ए, कुठे चालले तुम्ही तिकडे?
आम्ही माती आणायला चाललो होतो तिकडे.
तिकडं जाऊ नका, तिकडं गेल्यावर अनर्थ होईल.
चल भाऊ, असं काही नसतं.
ठीक आहे, चाल. पळ तुषार.
ही कहाणी महाराष्ट्रातील इचूर या गावातली आहे. या कहाणीमध्ये मंदाबाई नावाच्या ॲक्टर आहे. त्या मरण पावल्या असून त्यांची आत्मा ही दरबदर भटकत आहे.
तुषार दादा, तुम्ही भावले पाहिलं का?
नाही.
कुठं गेला असन? चाल मग शोधू.
चाल.
दादा मांजर, दादा मांजर.
कशी दिसत आहे मी? हा, मस्त दिसत आहे ना Katrina Kaif? हा.
ए भाऊ, काय नाटक करत आहे?
मी लय अर्जंट कामाने आले आहे. कोणी जर माझ्या फसल्यावर टांग अडवेल, मी त्याला कप्पा रप्पा कापून टाकेल. हा दुसऱ्या पार्टची छो म्हणतात.